पाकिस्तान भारताशी झुंजत असला तरी पाकिस्तानचं अस्तित्व भारताच्या समोर काहीच नाही. भारताच्या एका राज्याची लोकसंख्या ही पाकिस्तानच्या समान आहे. 1947 साली जेव्हा पाकिस्तान हा देश बनला तेव्हा पाकिस्तानची लोकसंख्या 3.5 कोटी होती. त्यावेळी यामध्ये पूर्वीचा पाकिस्तानही समाविष्ट होता, ज्याला आज बांगलादेश म्हणतात. 2025 सालच्या अंदाजानुसार पाकिस्तानची लोकसंख्या 25 कोटींचा आकडा पार करेल, तर भारताची लोकसंख्या 150 कोटींच्या जवळपास पोहोचली आहे. म्हणजेच पाकिस्तान थेटपणे लोकसंख्येच्या दृष्टीने भारताच्या तुलनेत कुठेही टिकत नाही. इतकंच नाही तर पाकिस्तानची संपूर्ण लोकसंख्या केवळ भारताच्या एका राज्याच्या बरोबरीची आहे. उत्तर प्रदेश हे भारतातील सर्वाधिक लोकसंख्या असलेलं राज्य आहे. 2011च्या जनगणनेनुसार आणि त्यानुसार अंदाज बांधल्यास 2025 साली उत्तर प्रदेशमध्ये सुमारे 24 कोटी लोकसंख्या असेल. म्हणजेच लोकसंख्येच्या दृष्टीने पाहता संपूर्ण पाकिस्तान फक्त यूपीच्या बराबरीचा आहे.